घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
गोपाळपूर येथे राजू खरे यांच्या प्रयत्नातून अत्याधुनिक ग्रामसचिवालय उभारण्यात येत असून त्याचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी मंचावर सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी भगीरथ भालके यांनी शिवसेना नेते राजू खरे यांचे तोंड भरून कौतुक केले. कोणत्याही पदावर नसताना राजू खरे गावासाठी एवढा मोठा निधी आणू शकतात, ही कौतुकास्पद बाब आहे. खरे तर हे काम लोकप्रतिनिधींनी करायला हवे, असे वक्तव्य करून नाव न घेता आमदार समाधान आवताडे यांच्यावर शरसंधान साधले आहे.
गोपाळपूर ग्रामपंचायतच्या ग्राम सचिवालय आणि इतर विकास कामाच्या आज उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी पार पडला. या भागाचे आणि आमच्या सगळ्यांचे सहकारी राजाभाऊ खरेंच्या अथक प्रयत्नातून आणि परिश्रमातून त्या ठिकाणी हा निधी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मिळाला. या सोहळ्याचा आज त्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा पार पडला. खरं तर लोकप्रतिनिधींच्या मार्गदर्शनाखाली त्यांचा निधी सगळ्या ग्रामपंचायतला, गावाला मिळायला पाहिजे, परंतु तो न दिसता राजाभाऊंसारख्या काम करणाऱ्या आमच्या सहकार्याने मुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी ओळखीचा असेल किंवा त्यांचा एक विश्वासू सहकारी म्हणून या गावांचा आणि आजूबाजूच्या सगळ्या त्या ठिकाणी गावात काम करत असताना कधीच त्यांनी कोणता मतदारसंघ, गट तट न बघता, कारण मोहोळ मतदारसंघाच्या बाबतीत त्यांचं काम सुरू असताना देखील गोपाळपूरच्या अनेक आमच्या तरुण सहकार्यांनी त्यांना मागणी केल्यानंतर तो पाठपुरावा करून त्या ठिकाणी हा निधी मिळवून आज त्याचं भूमिपूजन सोहळा झाला. नक्कीच गावकऱ्यांना, इथल्या प्रमुखांना, वडीलधाऱ्यांना मनोमन त्याचा त्या ठिकाणी आनंद आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.